अकोट तालुक्यातील बोर्डीग्राम शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे घोगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या प्रवाहाने गावातील एक घर आणि सार्वजनिक शौचालय वाहून गेले, ज्यामुळे नदीकाठी असलेल्या घरांना मोठा धोका निर्माण झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले असून गावकऱ्यांनी बावीस जुलैची रात्र जागून काढली. पहाटे साडेचार वाजता पुन्हा पूर आल्याने परिस्थिती आणखी गंभीर झाली होती.
बापा रे,
पाय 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 बाप्पा फसून जाईल ना ते.
बस दहा मिनिटात संडास खाली. तो पडला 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 पडला. ए, जमला रे, संडास पडला रे. रे बापा रे, टाकी गेली खाली रे, संडास गेला पुरा खाली रे. पा ग्रामपंचायतचं काम, बा बा ग्रामपंचायतचं काम आमच्या गावचं. संडासाची टाकी पडली खाली, संडास पडला खाली.
बोर्डी गावात पूर संरक्षण भिंतीसाठी काही महिन्यांपूर्वी खोदकाम सुरू करण्यात आले होते. मात्र हे काम अपूर्ण अवस्थेत असल्याने आणि नदीपात्रातील खोदकामामुळे पुराचा धोका अधिक वाढला आहे. काल आलेल्या पावसामुळे बोर्डी गावात पाणी शिरता शिरता थोडक्यात बचावले असले तरी नदीकाठी असलेले शौचालय आणि एक घर पूर्णपणे वाहून गेल्याने नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. पूर संरक्षण भिंतीचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसेच भविष्यात पुराचा धोका निर्माण होऊ नये यासाठी ग्रामपंचायत आणि शासनाने ठोस उपाययोजना करावी अशी मागणीही त्यांनी लावून धरली आहे. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर नदीकाठावरील लोकांनी आणि संपूर्ण गावातील नागरिकांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या गंभीर परिस्थितीकडे तातडीने लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे, अन्यथा बोर्डी गावावर आणखी मोठे संकट ओढवू शकते. अकोट तालुक्यातील बोर्डी ग्राम शिवारात झालेल्या अतिवृष्टीमुळे घोगा नदीला मोठा पूर आला. या पुराच्या प्रवाहाने गावातील एक घर आणि सार्वजनिक शौचालय वाहून गेले, ज्यामुळे नदीकाठी असलेल्या घरांना मोठा धोका निर्माण झाला आहे.
कमी झालं मोठं होतं म्हणून. ते आता.